पर्यावरणाच्या दृष्टीनं झाडाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण बघितलं असेल की एक झाड किती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ऑक्सिजन आपल्याला देतं. त्याच्यामुळं एका झाडाचं जसं महत्त्व आहे, हेच महत्त्व ओळखून आज आपल्या धाराशिव या ठिकाणी धाराशिव फाऊंडेशन, त्याचबरोबर वडगाव सिद्धेश्वर देवस्थान आणि वडगाव सिद्धेश्वरचे ग्रामस्थ या सर्वांच्या संयुक्त विद्यमानं जवळपास 10,000 झाडं त्या ठिकाणी लावण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या बाबतीत अशी आहे की ही 10,000 झाडं आपल्या ह्या बालाघाटच्या रांगेमध्ये म्हणजे जी नैसर्गिक पद्धतीने येणारी झाडं आहेत, जवळपास ज्याच्या प्रजाती 300 पेक्षा अधिकच्या आहेत, अशी झाडं आपण ह्या ठिकाणी लावणार आहेत. आणि नुसतं झाड लावलं आणि झालं इतक्यापुरतंच ते मर्यादित नाही, तर हे झाड लावण्याच्या पूर्वी जवळपास आपण त्या पूर्ण क्षेत्राला कंपाऊंड वॉल करून घेतलेला आहे, त्याचबरोबर ड्रीप सुद्धा अंतरलेला आहे आणि खड्डे सुद्धा घेतलेले आहेत. फक्त अपेक्षित एकच आहे की आपण यावं, आपण ते झाड त्या ठिकाणी स्वतःच्या हातानं त्या खड्ड्यात लावावं. झाड लावलेलं तुम्ही जे असणार आहे त्याचं संवर्धन करायची जबाबदारी पूर्णतः धाराशिव फाऊंडेशन त्या ठिकाणी घेणार आहे. ही सगळीच्या सगळी झाडं 100% जगली पाहिजेत याच्यासाठीचं पूर्ण नियोजन त्या ठिकाणी तयार आहे. आणि आपल्या सगळ्याला नम्र निवेदन आहे की ही एक लोक चळवळ झाली पाहिजे. आपल्या सगळ्याच्या माध्यमातून ही सगळी झाडं त्या ठिकाणी लावली गेली पाहिजेत ही अपेक्षा आहे. आणि त्याच निमित्तानं मी आपल्या सर्वांना विनंती करतो की उद्याच्या येणाऱ्या 29 तारखेला सकाळी ठीक 7 वाजता येणाऱ्या रविवारी आपण ही झाडं लावण्याचा कार्यक्रम धाराशिव फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित करतोय. आपण मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहावं आणि झाडं लावण्याची ही चळवळ एक लोक चळवळ बनवण्याच्या दृष्टीनं आपला हातभार लावावा, हीच कळकळीची विनंती मी आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.